आता म्हणतात काय काय माहीत नाही हे सगळे माधोजी जानकर बाळासाहेब हे ते सगळे लांब सगळी आधी सगळे मान्यवर मला एक सांगावं हो। आ हे एवढे बोलले मला का बोल ना मला तेच कळत नाही काय शिल्लकच का सोडून पण एक सांगतो बाय हार्ट बाय हार्ट एक सांगतो जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचारत नाही जाऊन देऊ कॉलेज ऐकाय मला एक सांग इथं जेवढ्या आहेत महिला वडीलदारी लोक एक, एक लक्षात घे आज आपण बोलतो ज्यांनी काळजी घेतली त्याची आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार तुम्हाला वाटतंय का तुमची काळजी घेणार नाही वडीलधार लोकांची मुलगी आहे मित्रांची बहीण आहे आज तिला नाही मतदान करायचं कोणाला करायचं एक सांगतो तुम्ही जर केलं नाही ना एक सांगत नीट ऐका मी नी राजीनामा देईन मग तिला तिथन निर्णय निवडून पण तसं होत नाही नीट ऐका हा नाही तर इथं आहे ना मी येताना बघत होतो मी सगळं आहे ना कंपाऊंड अगोदर कुलूप लावलं तुम्ही हो म्हणा सोडणार बाहेर नाही इथं इथे आता काय ते भावाचे त्यांच्यासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा नाही जाऊ कधी मिळणार काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही आता तिला नाही निवडून दिलं तर मला माझ्याशी गाठ तुम्ही पण हे विचार करत असता मग ना आजीचा आनंद काय ठेवलंच नाही हे हे ते रेल्वे लाईन हे कशामुळे होतात ऐकून घेऊ सांगतो तिथे ऐका ऐक ते कशामुळे कशामुळे हो ज्या वेळेस एक एक नियोजन केलं जातं नियोजनच्या माध्यमातून संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधी तर वाटप केलं जातं काय होतं मला सांगा बीड म्हणजे आज परत पडला का नाही मगाशी शेवटी पाणी आम्ही जरा लक्षात घ्या तसलं नाही पाणी फार निरा देवघर हे जे धरणं आहेत तिथं सपाट जमीन तिथं सगळं हे सह्याद्रीचे गोंगर आहेत तिथनं दादा म्हणजे म्हणाले हो दा। हो ना त्यातनं इथनं पाईपलाईन नेहमी हा मला सांगा हे कधी होणार जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो जेव्हा स्थिर सरकार असतो तुम्ही जायचं काय करणार अ यांचं एक मत पण होणार नाही पण त्याच्यावरती ते काय तर त्याच्यावर मांडणं एक नेतृत्व त्यांनी तुम्ही स्वीकारा मी कोणाचं कौतुक करायला मोकळा नाही पण एक सांगतो अनेक पंतप्रधान जवळून बघितले आज मला सांगा आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी गरीबी हटाव देश भाषा हां बोलणं सोपं जय जवान जय किसान माझ्यावरती विचार ठेवू नका पण एक सांगतो विचार करा ना, तुम्ही सज्ञानात तुम्हाला मताचा अधिकार आहे मग मग का विचार करत आज मला सांगा आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस नाही जवानांच्या बाबतीत तेव्हा आज तुम्ही विचार करा किसान म्हणजे शेतकरी आज जे योजना राबवल्या तुम्ही विचार करा का आम्ही सांगितलं पाहिजे आणि एक सांगतो कृपया सांग, करा माझ्या बहिणीला निवडून द्या सलवार उत्साह माझ्या नड्यावर नको पण कधीतरी आणण्याच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या इथं अंतकरणाला विचारा मग तुम्हाला कळ चप्पत मला का बोलाय मला माहित पण मी आलो चप्प मध्ये ते यायला हेलिकॉप्टर भेटते म्हणलं कधी ना बसलो ते आपण जाऊ म्हणून आलो मी असं तुम्हाला वाटत असं मी आलो इच्छा करता नेट वागा नका लांब तरी होत होते पण बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आता पेंगा पण त्यावेळेस पेंग येऊन देऊ नका ना सांगतो नाही तर छाळाला ना मी येणारच तुम्हाला वाकून नमस्कार करतो н याची प्रजासभा नव्हती ही विजय सभा होती लक्षात घ्या आता काय बोलायचं नेहमी काल पण चुकचं होतं पंकज काय वेगळे नाही मुंडे पंच मला अनेक लोकांना मिळतं त्यांचं कोण नव्हतं आमचे वडील वारल्यानंतर कोण होतं माझं बोट धायला त्यावेळेस माझं बोट केली झाली माझ्या गळ्याची शक्त महाराज शपथ तुम्हाला कोणी पण काय म्हणलं ना प्लीज शपथ सांगतो तिला देणार नाही oh! माझ्या बरोबर मी राजीनामा देतो आणि तिथं तिथून निवडून आणतो मग बघतो तू